माजी नगरसेविका पाटील यांच्या घरी चोरी करणारे अटक, युनिट एक ची मोठी कारवाई. राका कॉलनीतील नवकार रेसिडेन्सीत राहणाऱ्या माजी नगरसेविका डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील यांच्या फ्लॅटचा दरवाजा तोडून चोरट्यांनी सुमारे एक किलोहून अधिक वजनाचे दागिने, विदेशी चलन व सुमारे दीड लाख रुपये लंपास केले होते. चोरट्यांनी ओळख लपवण्यासाठी चेहऱ्यावर मास्क लावल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालं. कोणाला लक्षात न यावं यामुळे चोरट्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर सुद्धा लंपास केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी डॉक्टर शैलेंद्र पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात सायंकाळी दाखल करण्यात आला. दरम्यान चोरट्यांच्या शोधार्थ तांत्रिक विश्लेषण सुरू करण्यात आल्यानंतर पोलिसांनी विविध पथके तयार केल्यानंतर आज युनिट एकच्या पथकाने अटक केली आहे. अधिक माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली.
सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी अ, तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी अ, पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल अ, क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि अ, तांत्रिक अ, विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.